डिग्रस ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आपले सरकार नावाचं पोर्टल सेतू चालकाकडून डिग्रस येथील गोरगरीब नागरिकांकडून शासकीय दाखले मिळवण्यासाठी आलेल्या जनतेची होती आर्थिक लूट. डिग्रस ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ग्रामपंचायतच्या सगळ्या सुविधा उपलब्ध असताना सरपंच, ग्रामसेवक यांच्या पुढाकारातून डिग्रस गावातील नागरिकांना शासकीय दाखले सहज उपलब्ध व्हावे यासाठी ग्रामपंचायतच्या सर्व सुविधा सेतू चालकास मोफत देऊन शासकीय ध्येय धोरणाला हरताळ फासण्याचं काम सेतू चालक अजय पंढरीनाथ गावडे राहणार डिग्रस यांच्याकडून होत असताना शासनाचे कुठलेही नियंत्रण नसल्यामुळे दाखले काढण्यासाठी मोठ्या प्रमाणावर नागरिकांची मोठ्या प्रमाणावर आर्थिक लूट होती. या संदर्भात ग्रामपंचायतमध्ये जाऊन जाब विचारले असता ग्रामसेवक निरुत्तर झाले. राहुरी तालुक्यामध्ये दोन नंबरची समजली जाणारी डिग्रस ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणावर सेतू चालकाकडून आर्थिक लुटीमुळे तसेच नागरिकांच्या अज्ञानामुळे नागरिकांना आर्थिक लुटीस बळी पडावं लागतं. यामुळे डिग्रस गाव सेतूमध्ये येणाऱ्या नागरिकांना मनस्ताप सहन करावं लागतं. तसेच शासनाची लाडकी बहीण योजनाचे लाभार्थी महिलांना आर्थिक लूटमारीचे बळी पडावं लागतं. संबंधित ग्रामसेवक व सरपंच यांनी या प्रकरणाकडे दुर्लक्ष केल्यामुळे या सेतू चालकाचं मन मनोधैर्य वाढलं गेलं आहे. यासाठी तालुक्याचे तहसीलदार, गटविकास अधिकारी यांनी या प्रकरणाची तातडीने चौकशी करून या सेतू चालकावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी डिग्रस ग्रामपंचायतीत अशी मागणी डिग्रस ग्रामस्थांनी केली आहे. अशी चर्चा डिग्रस ग्रामस्थांमध्ये होती आहे. संबंधित सेतू चालक हा नागरिकांना दिल्या जाणाऱ्या पावत्यावरील रकमेच्या ठिकाणी स्केच पेनच्या सहाय्याने खाडाखोड करून सरकारी रक्कम दिसू नये म्हणून त्यावर खाडाखोड केली जाते. अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालण्याची गरज आहे. संबंधित सेतूवर तातडीने चौकशी आणि कारवाई होणं गरजेचं आहे व जनतेची लूट करणाऱ्या अशा सेतूवर तत्काळ कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून होती.
मी दीपक मकासरे, राहणार डिग्रस. तर डिग्रस अ, ग्रामपंचायतीमध्ये मी सेतूच्या कार्यालयास कामासाठी गेलो असता तेथील सेतू चालकाने माझ्याकडून दाखल्याची दीडशे रुपयेप्रमाणे पैसे घेतले. तर त्याला मी विचारणा केली की बाबा, हे दीडशे रुपये तू कशासाठी घेतो? तुला शासनाने इथं सर्व काही दिले असताना इथं नेट फुकाट आहे, तुला लाईट फुकाट आहे आणि आपले सरकार सेतू कार्यालय हे ग्रामपंचायत गोरगरिबांसाठी असताना तू गरिबाकडून इथून जास्त पैसे कशासाठी घेतो? त्याची पावती ती रीतसर तू दीडशे रुपये कसे घेतले त्या पद्धतीने दे मला तू. तो म्हणे, तुमची जर ऐपत नसेल तर तुम्ही इथं येऊ नका, तुमची पैसे द्यायची जी ऐपत नसेल तर तुम्ही या ग्रामपंचायत सेतू कार्यालयात येऊ नका, बाहेर तुम्हाला जिथं स्वस्त पडेल तिथं काढा. ठीक आहे, मग आम्हाला जर परवडत असतं आम्ही बाहेर काढलं असतं, पण डिग्रस ग्राम सरकारी असल्यामुळे आम्ही तिथं गेलो होतो काढण्यासाठी.
मग ह्या सेतू चालकाला इथं कोणाच्या अधिकाऱ्याने तिथं बसवलं? तिथं हा लुटीचा प्रकार कुणी चालू केलेला आहे? आज बरेचसे लोक गोरगरीब अज्ञानाचा फायदा घेऊन तिथं दाखल्यांची भरमसाठ पैसे घेतात. तिथं त्याला जाब विचारायला कुणी राहिलेलं नाही. तिथं जवळजवळ तीन वर्षापासून हा कारभार चालू आहे. तिथं दीडशे घे, शंभर घे, मनमानी कारभार घेतो. आणि विशेष म्हणजे जो पावती देतो त्या पावतीवर तो स्केच पेनाने खाडाखूड करतो, म्हणजे मूळ रक्कम दिसत नाही.
सरपंच सरपंच ग्रामसेवक सरपंच ग्रामसेवक.
तरी याच्या माग ग्रामसेवक, सरपंच त्याला पाठीशी घालतात, परत काही बोलत नाही. म्हणजे हा तिथं खंडणी वसूल केल्यासारखा तिथं बसून आहे, मनच्याही लोकांकडून पैसे वसूल करतो. आत्ताच सरकारने लाडकी बहीण योजनेअंतर्गत फॉर्म तिथून भरण्याचे काम चालू केलं. गेल्या कित्येक महिन्याकडून त्यांनी त्यांनी बरेचसे पैसे उकळले, त्याची वाच्यता कुठे नाही. पण मी आज ग्रामपंचायतीमध्ये गेलं म्हणून मला ही गोष्ट कळाली का हा मनमानी कारभाराने मनाने जी ती किंमत घेतो, दीडशे रुपये द्या, दोनशे रुपये द्या, तरी याला जागेवर निलंबन झालंच पाहिजे.